News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
लक्ष्मणकांत बेर्डेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता, बघितलाय ना तुम्ही? तो अर्धवटराव नावाचा भावला होता, बघितलाय का? तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा. आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं असे अनेक अर्धवटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये. ते काय म्हणतायत की धनगराचा आणि वंजारीचा ओबीसीच्या आरक्षणाशी काही संबंध नाही. टीपी मुंडे सर इथं आहेत की भुजबळ साहेबांच्या पाठीमागे ही उगाच लोक फिरतायत की ओबीसी मध्ये धनगरांचं वेगळं आरक्षण आहे आणि वंजाऱ्यांचं वेगळं आरक्षण आहे. अरे बाबानो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थेमध्ये जे आरक्षण आहे ते धनगरांना आणि वंजाऱ्यांना ओबीसी मधूनच आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, केंद्राचं जे शिक्षणाचं आणि नोकरीचं आरक्षण आहे ते पण ओबीसीतनच आहे. मित्रांनो, आमची मागणी वेगळी होती, आम्हाला एनटी मध्ये टाकलं. आम्ही ओबीसीच्या या सगळ्या विषयामध्ये ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या सोबत आहे, चिंता करायची गरज नाही. अरे हा योद्धा आपल्याला मिळालाय ना, हा योद्धा खूप महत्वाचा आहे, जपला पाहिजे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.